ज्यांच्या जो राहतो त्याच्या नावावर करतो खाजगी जागेवर राहिला तरी जो राहतो त्याच्या नावावर जागा जातो तुम्हाला चिंता काय करायची कारण नाही आणि कोण म्हणत असेल जागा आम्ही उठवायला येतो एवढीशी वीट जरी नेऊन दाखवली तरी मी राजकारणातून निवृत्ती <laughs> मला उलट या ठिकाणी सुचवायचे दोन एका गोष्टीचा संकल्प आम्ही केला गेल्या के तीन चार महिन्यापासून जेव्हा नवीन प्रशासकीय भवन होते तेव्हा जुन्या प्रांत कार्यालयाचं आम्ही त्या ठिकाणी ठरवलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे डी अॅनिमेशन सेंटर लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याशी डी स्वरूपात बोलतील लोकांना विचार सांगतील त्यांचा संघर्ष सांगतील अशा प्रकारचं सा त्या ठिकाणी संग्रहालय करायचं जुन्या प्रांत ऑफिसचा आमचा निश्चित त्या ठिकाणी मिळून भारतातलं पहिलं अशा पद्धतीचं ईडी सेंटर उभं राहील ज्याच्यामध्ये डॉक्टर भारतरत्न भीमराव बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर साहेब हे सगळ्यांशी त्यांची चलचिन्ह त्यांची कथा त्यांचं आयुष्य त्यांचा संघर्ष आणि त्यांची मतं त्यांचा प्रवास हा लोकांशी विद्यार्थ्यांशी बोलतील ते शेअर करतील त्याच्या भावना शेअर करतील त्यातलं शिकायला मिळेल हा पहिला संकल्प आम्ही त्यावेळेस केला आता दुसरा संकल्प अशा ठिकाणी असतो आहे की या ठिकाणच्या लोकांना ज्या लोकांच्या अडचणी आहेत तिथं रस्ते खड्डे अडचणी कॉन्क्रीट पाणी रस्त्यावर वाहते पुढच्या पाच वर्षात या संपूर्ण मंगळवारपेठेचं नाव डॉक्टर देखराव किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर करून येथील लोकांच्या बारक्या सुरक्या अडचणीसुद्धा पाच वर्षात ठेवणार नाही मला काय पस्तीस वर्षाचा आम्हाला फक्त सगळ्या सोपर्वा लागायचं नाही आत्ता इन्स्टॉलमेंटमध्ये काम करायचं एकदा सगळ्या अडचणी पुढच्या पाच वर्षाच्या काढायचे तुमचं समर्थक ताकद प्रेम या ठिकाणी उभं राहिलं तर पाच वर्षामध्ये पुढच्या कुठल्याही अडचणी राहणार नाही तुम्हालाही सुपर्वातही असतील महिन्यात या असतील या दोघींना या भागाचं नगरसेवक म्हणून काम करताना तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे माझा कार्यकर्ता जीवन या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून माझ्यावर काम करतो त्या ठिकाणी काकडे आयोळ्यांचं मग अशी संधी म्हटलं की दर्व आयोळ्यांना संधी मिळते लोकांची इच्छा काकडींना पण संधी मिळायची म्हटलं जॉईंटली दोन्हीचा चाक एकत्र द्या काकडे पण चालले पाहिजेत आयोळे पण चालले पाहिजेत मग आता जबाबदारी तुमच्यावर आहे काकडींना आणि आयोळेला दोघांना एकत्र चालवायचं तिकीट द्यायचं काम राजंनी केलं राजे म्हणजे ते नाही शिवरूप राजे आम्ही त्यांच्यातलं नाहीच आहे त्यामुळे आपण गोठा या ठिकाणी करून चालला विकासाला तुम्ही कुणाला धरू नका मला एकट्याला धरणं तरी चालते कारण पाच वर्ष आता फलटण दु, दु, दुरुस्त करायचं फलटण मॉडेल करायचं फलटणच्या बारामतीप्रमाणे फलटणची सुधारणा करायची हा दु, संकल्प आम्ही या ठिकाणी घेतलेला छोटा छोटा प्लॅन तयार झालेला आहे गटारा कुठं असावे उतार कुठं असावे ग पाण्याची दिशा कुठं असावी पिण्याचं पाणी कसं यावं त्याचं शुद्धीकरण कसं करावं लोकांना डेंग्यू मलेरिया याच्यापासून कसं वाचवावं अनेक ठिकाणी नैसर्गिक आपत्ती ती पाऊस येतो त्या पावसापासून लोकांच्या घरामध्ये पाणी क जाऊ नये याच्यासाठी काय करावं अनेक घरं या ठिकाणी पडली होती मी आलो होतो अनेक घरं या ठिकाणी पडली होती तर नैसर्गिक आपत्तीपासून त्यांचं संरक्षण होणं गरजेचं आहे मी नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण करण्याची जबाबदारी मी घेतो राजकीय आपत्तीपासून संरक्षण करण्याची जबाबदारी तुम्हाला लोकांना घ्यावं लो लागणार लोक याच्या बघितलं ना मग असो म्हणतात तसं पस्तीस वर्ष त्यांच्या घरामध्ये संपतात त्यांच्याकडनं अपेक्षा काय होती की आता रिंग रोड इथं के निर्माण केला रिंग रोडनी पुण्याला जाऊ कारण लोकांकडे मत मागायसारखे काय नाही पस्तीस वर्षात विकास करू शकले नाहीत आता परत चाळीसा वर्षी फुसवायला म्हणून काय येणार आहेत पण तरी सुद्धा वर्षी आम्ही सा विकास करतो म्हणून या ठिकाणी येणार मला तुम्हाला सांगायचं कर्तृत्व माणसाची गरज नगराध्यक्षासाठी उभा राहिलेला माणूस काम करताना बघित आजच्या मागच्या पाच दहा वर्षामध्ये लोकांच्या छोटी छोटी कामं असली तर त्या ठिकाणी पाणी सुटत नसाल तर त्या ठिकाणी जाणार लोकांची नोंद होत तर तिथं झालं शमशेरदादांचं काम सर्वसामान्य माणसांच्या कामाला त्याला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केले शमशेरदादा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिलेली आहे त्या ठिकाणी ते कमळाचं चिन्ह रोजले मला या ठिकाणी दिलीपशे भोसले यांचे सुद्धा आभार मानायचे आहेत की त्यांनी त्यांना पुढं जाण्यासाठी दिली आहे आणि शमशेरदादा या ठिकाणी काम करणारा माणूस चोवीस तास अव्हेलेबल तीनशे पासष्ट सतरा का अवेलेबल असणारा माणूस आहे मग अशी सांगितलं ते पुन्हा जाणार नाही पुन्हा जाणार नाही नगरपालिकांच्या घरी ना करता नाही नगरपालिका उघडल्यानंतर दिवसभर लोकांची कामं करणं एवढंच काम त्यांच्या पैशी प्रामुख्याने असत या ठिकाणी काम करणारा माणूस दिला एकीकडे काय काम माणूस नाही फॉर्म भरला नाही सही केला नाही की लोकांना सांगतो मी राजा आहे आता तुम्ही राजा आहे तर आम्ही काही गुलाम आहे का आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राजेशाही संपुष्टात मराठीत मनाच्या जागिरी केली यांची पण फुगिरी केली नाही <laughs> श्रीमंत एवढा लांबला होता श्रीमंत तुमच्याकडे श्रीमंती होती तर करोनाच्या काळामध्ये त्या <laughs> गाडक्या मलेरिया मलेरियाल्या लोकांना तुम्हाला रुपया भरला मिळाला लाइफलाईन हॉस्पिटलमध्ये पुणाचं बिल माफ केलं मह तुझ्या स्कूलच्या शाळेमध्ये कुठल्या विद्यार्थ्याचं फील फी कमी आणि त्या ठिकाणी वीस हजार सायकल गॅस साई सायकल लावायचं भाडे पाचशे रुपये घेतल्याचं म्हणायचं तर काय म्हणायचं तुम्ही ठरवा लोकांच्या गोरगरिबाच्या खिसात हात घालून लोकांच्या त्यांना हिल्ली कारखान्यासाठी डिपॉझिट घेतली साखर कारखाना दुसऱ्या जर दूधसंघ संघ लोकांच्याकडनं हो काढून घेतला चांगला चालणारी संस्था घेतली दूध संघ्या मागच्या निराव झाला मग तुमची मर्दुंकी तुमची कर्तृत्व गेलं होतं कुठं तुमचं कर्तृत्व पस्तीस वर्षात नगरपालिकेत दिसलं नाही कारखान्यात दिसलं नाही मार्केट कमिटीत दिसलं नाही मार्केट कमिटी अजून लोकांचे पगार झालेले नाही पंचायत समितीत दिसलं नाही आणि जो माणूस पंचवीस वर्षापूर्वी या बा, या भागामधन नगरसेवक म्हणून निवडून गेला होता त्या माणसाला तुमचं आमचं काय घेणं देणं बापाला घेणं देणं तुमचं कुणाला घेणं देणं असणार असा पप्पू फलटन आनंद दिला ते म्हणते फलटन महानगरपालिका <laughs> <laughs> वॉर्डात ज्या निवडून गेले त्या वॉर्डात त्यांनी सत्तावीस मला मला सांगा वॉर्डात उभं राहिले तिथं मंगळवार पाटील सांगा बाबा ह्याला ते उचल म्हणते

सांगू शकतात किती लोकांना ते ओळखू शकतात कारण कधी या ठिकाणी राहिले नाही लोकांच्या सुखात सोडून द्या कधी माहितीला ना नाही ना दुःखात नाहीत अडचणी आल्यात नाहीत लोक इथं डेंग्यू मलेरिया कशा मागत हे माणूस कशात नाही आता पस्तीस वर्ष त्यांच्या पप्पांकडे नगरपालिका होती फलटण मध्ये पस्तीस वर्ष माणूस रिंग रोडने काय कधी मंगळवार पेठेत येणार नाही कधी मैत्रात जाणार नाही कधी शुक्रवार न जाणार नाही आता गाडी बरं निवडणुकीच्या तोटा गल्ली बळातली खरती मधी गणपतीने जाणार ना गणपती गरीब माणूस आणि असा पप्पू ज्याला नगरपालिका माहित नाही त्याला कोण नगरपालिकेचे कर्मचारी माहिती नाहीत कुठं बसायचं माहिती नाही त्याला तालुक्याचं ठिकाण माहिती नाही त्याला कार्य स्वतःच्या कार्यकर्त्याची नावं माहिती नाही असा पप्पू पर... आपण